लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात बिबट्यांचा मुक्त संचार वाढला असून नागरिक दहशतीखाली वावरत आहे. नाशिक तालुक्यातील मुंगसरे गावात देखील बिबट्याची कमालीची दहशत असून परिसरात 2 ते 3 बिबट्या असल्याची चर्चा आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मुंगसरे गावात बिबट्या आणि त्याचे पिल्लू आढळून आल्याचे दृश्य मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद झाले असून काल संध्याकाळी दत्तू म्हैस्तुने यांच्या शेतात एक बिबट्या मृत अवस्थेतही आढळल्याची खळबळ उडाली आहे. त्यामुळे सदर घटनेची वन विभागाकडून गंभीर दखल घेण्यात आली असून गावात पिंजरा लावण्यात आला आहे व ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून तपासणी करण्यात आली असून बिबट्याचे शोध कार्य सुरू असल्याची माहिती समोर येत आहे.